पत्नीचे एका युवकाशी अनैतिक संबंध असल्याची माहिती पतीला मिळाल्यानंतर पत्नीशी वाद करून तिच्या डोक्यात सळाकीने वार करून खून केला ही घटना नागपुरातील कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दक्षिण नगरातील पंचमैत्य आर्य सोसायटीत घडली मन्नत उर्फ मिनू दिलप्रीत विरक वर्ष चोवीस असे खून झालेल्या महिलेचे नावासून आरोपी पती दिलप्रीत उर्फ विक्की कुलविंदर सिंह हो विरक वै तीस याला अटक करण्यात आली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिलप्रीत ह्याचे कपिलनगर चौकात किंग्स एसेसरीज नावाने कार डेकोरेशन आणि वाहनांच्या सुट्ट्या भागाची विक्री करण्याचे दुकान आहे गेल्या चार वर्षापूर्वी मन्नत आणि दिलप्रीतचे प्रेम संबंध होते त्यानंतर त्यांनी कुटुंबियांना सांगून लग्न करून देण्याबाबत विचारणा केली मात्र त्यांनी नकार दिल्यानंतर कुटुंबियांच्या विरोधात जाऊन दोघांनी विवाह केला गेली के चार वर्ष सुरळीत संसार सुरू होता त्यानंतर दोन वर्षांचा मुलगा झाला गेल्या काही दिवसांपासून मन्नतचे एका गुन्हेगारी प्रवृत्तीच्या युवकासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले काही महिने प्रेमसंबंध सुरू होते गेल्या काही दिवसांपूर्वी सदर परिसरात पत्नी मन्नत त्या युवकासोबत दिसली त्यामुळे चिडलेल्या दिलप्रीतने घरी जाऊन पत्नीशी वाद घातला त्यानंतर त्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या युवकाशी भेट घेऊन प्रेमसंबंध तोडण्याची तंबी दिली काही दिवसांनंतर दोघांच्या पुन्हा भेटी व्हायला लागल्या त्यामुळे दिलप्रीतने कुटुंबियांशी चर्चा करून पत्नीच्या अनैतिक संबंधाबाबत माहिती देऊन घटोस्फोट घेण्याचा निर्णय कळविला मन्नतच्या अनैतिक संबंधावरून पती पत्नीत वाद झाला पत्नीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून दिलप्रीतने घरात तिच्या डोक्यावर सळाकीने वार करून तिला ठार केले रक्ताच्या थरोळ्यात मृतदेह पडून असताना त्याने घराला कुलूप लावले आणि निघून गेला मन्नतची मैत्रीण आणि भाऊ विशालने मन्नतला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता ती प्रतिसाद देत नव्हती भावाला संशय आल्याने तो तिच्या घरी गेला त्याने घराचे दार तोडले असता बहिणीचा मृतदेह दिसला या प्रकरणी कपिलनगर पोलिसांनी हत्याकांडाचा गुन्हा दाखल करून आरोपी दिलप्रीतला अटक केली आहे